मॉडर्न संगणकशास्त्र व माहिती तंत्रज्ञान महाविद्यालय, विक्रमशील कॉलेज ऑफ फॅशन डिझायनिंग, छत्रपती संभाजीनगर यांच्या संयुक्त विद्यमाने माता रमाई भीमराव आंबेडकर जयंती दोन हजार चोवीस निमित्त कृतिशील महिलांचा सन्मान गुरुवारी आयोजित करण्यात आला, अशी माहिती जिल्हा परिषदेकडून यावेळी देण्यात आली आहे.
नमस्कार, मी अशोक सिरसे, प्रकल्प संचालक, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, छत्रपती संभाजीनगर. ग्रामीण भागातील महिला बचत गटांनी तयार केलेल्या हँडलूम व हस्तकला वस्तूंचे प्रदर्शन व विक्रीकरिता उमेद अंतर्गत राज्यस्तरीय मिनी सरस आणि त्याला जोडूनच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे जिल्हास्तरीय प्रदर्शन दिनांक नऊ, दहा व अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या औरंगपुरा येथील मैदानावर आयोजित करण्यात आलेले आहे. सदर प्रदर्शन सकाळी दहा ते रात्री दहा या वेळेमध्ये खुले असणार आहे. या प्रदर्शनास आपण आपल्या कुटुंबासह भेट द्यावी. बचत गटातील महिलांनी उत्पादन केलेल्या वस्तूंची खरेदी करावी. महिला बचत गटांच्या स्टॉल्सवरील रुचकर अशा खाद्यपदार्थांचा आपण आस्वाद घ्यावा आणि त्याचबरोबर संध्याकाळी सादर होणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रमांचाही आपण आनंद घ्यावा, असे आवाहन मी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना, विशेषतः संभाजीनगर शहरातील सर्व नागरिकांना करीत आहे. धन्यवाद. जय हिंद.